की इन किरणों को ये बादल क्या रोकेंगे, ये तो है तपती ज्वाला, आग में क्या झोंकेंगे। उदय की इन किरणों को ये बादल क्या रोकेंगे, ये तो है तपती ज्वाला, आग में क्या झोंकेंगे। बादलों को चीर करके ये धरती रोशन करेगा, उदय होगा, उदय होगा, रोके ना रुकेगा, उदय होगा, उदय होगा।
एवढ्या आळ्या झाल्यात की पूर्ण घरामध्ये घुसतात, सगळीकडे घुसतात, कपड्यांमध्ये, भांड्यांमध्ये, स- सगळीकडे घुसतात.
परिसरातील लोकांना जर आरोग्यात काही धोका झाला तर येथील महिला कॉलेज प्रशासन सर्वात जबाबदार राहील. पा कुठपर्यंत आलेले आहे, पूर्ण घरात संपूर्ण गच्चीवर आळ्या पसरलेल्या आहे.
एक तर त्या विषारी विषारी आळ्या असतात, चावल्यावर अ, खूप भयंकर त्रास होतो.
महिला कॉलेज येथील मागच्या बाजूला लावण्यात आलेल्या झाडांची इतकी मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे व त्या झाडातील जे आळ्या आहे ते लोकांच्या किचनपर्यंत पूर्ण गच्चीवर आळ्या पसरलेल्या आहे.
आम्ही शांतीनगर दत्त मंदिराजवळ कॉलेजच्या बॅकसाईडला राहतो. दोन तीन दिवसापासून झाडांवर, जे मागे झाड आहेत ना, तर त्यांवर किडे झालेत आणि आम्ही त्यांना म्हणजे काल पण गेलेले सगळेजण, तरी त्यांनी तोडले नाही.
वारंवार सूचना केली.
म्हणजे पेस्ट कंट्रोल वगैरेची खूप जास्त गरज आहे आमच्या एरियामध्ये, कारण सगळी म्हणजे तुम्ही आता बघाल ना, इकडचे सगळे जे झाड आहेत त्यांच्यावर सगळीकडे किडे होणार आहेत आता आणि आम्हाला खूप त्रास होणार आहे. एक तर पावसाळ्याचे दिवस आहे.
कुठे कुठे अळ्या घुसून राहिल्या या?
घरामध्ये.
घरामध्ये घरामध्ये येत आहेत, कपड्यांमध्ये घुसत आहेत. एक तर त्या विषारी विषारी आळ्या असतात, चावल्यावर अ, खूप भयंकर त्रास होतो.
आम्ही महिला कॉलेज येथील मागच्या बाजूला दत्त मंदिर परिसरात सर्व नागरिक राहतो. अ, महिला कॉलेज येथील मागच्या बाजूला लावण्यात आलेल्या झाडांची इतकी मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे की झाडा बिल्डिंगच्या तिसऱ्या मजल्याच्या वरती झाडं गेलेले आहेत आणि त्या झाडांमुळे पावसामुळे त्या झाडांवर रोगराई पडली व त्या झाडातील ज्या आड्या आहे ते लोकांच्या किचनपर्यंत पूर्ण गच्चीवर आड्या पसरलेल्या आहे. तीन दिवस झाले, तीन दिवसांपासून प्राचार्यांना पूर्ण महिलांनी मागणी केली की आम्हाला या या गोष्टीपासून एकतर झाडाची छटाई करा किंवा त्यावर कोणती रोगराईची फवारणी करा. त्यांनी आतापर्यंत कोणतीही फवारणी व कोणतीही ॲक्शन त्या विरुद्ध घेतलेली नाही आहे. मी आता नगरपालिकेला विनंती करतो व प्रांताधिकारी व तहसीलदार साहेबांना विनंती करतो की त्यांनी त्वरित या गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे आणि जर या झाडांची कट छाटणी वगैरे काही झाली नाही, परिसरातील लोकांना जर आरोग्यात काही धोका झाला तर येथील महिला कॉलेज प्रशासन सर्वात जबाबदार राहील.
चंद्रभागच्या तीरी ग, नाद हरी हरी ग, कळी न यो परकरी ग, तुझे माऊली चराचरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची विठुराया
H K style, H K style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची विठुराया
H K style, H K style.
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी घेतली के भरी के भरी ग, अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी.
पांडुरंगा अभंगाला जोड टाळची पड्यांची.
ओ अभंगाला जोड टाळची पळ्यांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली.
चंद्रभागच्या तीरी ग, नाद हरी हरी ग, कवी यो परकरी ग, विठू माऊली चराचरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची विठुराया
H K style, H K style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची विठुराया
H K style, H K style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी घेतली के बरी के बरी ग, अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी.
बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं।
स्वप्न बांधून आज उशाला झालो पॉवरफुल, आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा? समधीकडे हाय आपल्या नावाचा गाजा बाजा, शर्यतीचा.
चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी भिनला, जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा. एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा. आता एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी. लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली, आशीर्वाद बाबांचा आईची हाय पुण्याई. कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.